काल दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पाचोरा पोलीस स्टेशनला हजर असताना आम्हाला माहिती मिळाली होती की पाचोरा शहरात राहणारा एक इसम हा गिरणा पंपिंग रोड या परिसरामध्ये आपल्या ताब्यामध्ये गावठी कट्टासारखे हत्यार बाळगून आहे आणि त्या परिसरात तो येणार आहे, अशी माहिती मिळाल्याने मी तात्काळ आपले पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी गेलो असता अंदाजे पावणे दहाच्या सुमारास आम्हाला मोटरसायकलवर एक इसम येताना दिसला. त्याला थांबवून त्याच्या हालचाली आम्हाला संशयित वाटल्यामुळे आम्ही त्याला जागेवर थांबवून त्याची झडती घेतली असता त्याचे अंगझडतीमध्ये आम्हाला एक गावठी कट्टा, दोन मॅगझिन, त्यानंतर एक राऊंड मिळून आला. त्याला त्याच्याबद्दल विचारपूस केली असता कोणीही त्यांनी त्याबाबत एकही काही व्यवस्थित माहिती दिली नाही. त्यामुळे आमची खात्री झाली की सदर इसमाने हा काहीतरी चुकीची कामं करण्यासाठी एखादा गुन्हा करण्यासाठी सदर हे हत्यार सोबत बाळगले आहे, अशी आमची खात्री झाली आणि त्याला पोलीस स्टेशनला आणले आणि पोलीस स्टेशनला आणून आम्ही त्याची सविस्तर चौकशी करून आर्म ॲक्ट तीन पंचवीस अन्वये सदर आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपिताचे नाव हे समाधान बळीराम निकम, राहणार यावल असे असून त्याचा गुन्हेगारी अभिलेख तपासला असता त्याच्यावर यापूर्वीही एक तीन आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत, तसेच इतर पाच गुन्हे जसे चोरी, बलात्कार असे गुन्हे दाखल आहेत. तसे हा सराईत गुन्हेगार आहे. तरी याच्यावर आज माननीय कोर्टात याला सादर करून पुढील कारवाई करीत आहोत.
असं असं पुढे या तुम्ही. याला बा- असं सम- समोर या सर्व.
ए भूषण भाई ना.
हा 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 या इकडे पुढे आला हो.
ते ग्रीन शर्ट. हा बस.
हा, आता पुढे ना. हा, पुढे या.